तर आता आम्ही आलोय अं, हे इथे दवाखान्यामध्ये ट्रॅक्शन लावायचंय. तर बिचाऱ्यांची मान अशीच अशीच सकाळपासून हलवत.
ही साईड हलते, ही साईड कमी हलते.
कोणती डोळ्यांनी का सांगतात ते?
बाबा आम्ही चाललोय मारा माझ्या
ते तुम्हाला मग या बरोबर जिथे दुखतोय तिकडे लावलाय, बरोबर आहे. अजून सेट करायचं तुम्हाला.
तिला बरं वाटतं आज थोडासा.
बरं वाटतंय खरंच.
माझ्या सकाळी ना सॉस घ्यायचो ना तरी पण त्रास व्हायचा.
माझा पोरगा मला डायरेक्ट बुडी बोलतो.
हे बघ गुड्डी घाण बघ कशी आणली पकडून, मग फेकून देतो. आ. हो नाक बघू तुझं नाक. मामा येतोय घरी.
Hello guys, good morning. So welcome back to our. बोलण्यापेक्षा मी एकटी स्टार्ट करते बिचारी, आणि ते बिचारे दुसरे बघा कसे बसलेत.
आणि माझी मान अशीच राहणार आहे आता. काहीच मान लचकली आहे का काय शीर धरली काहीतरी असं केलं ना करू पण नाही शकत असं.
तर आता आम्ही कपिंग करतोय.
खाना खा लो तुम लोग, खाना खा लो. खाली एक बंदा है उसका दुकान बंद करके कट करना था दुकान खाली एक कट ही करने का.
एक इधर मारा तो चलेगा, छोटा वाला इधर इधर एक छोटा इधर.
हाँ, खाना खा लो तुम्हारा.
तर ना मी आता जस्ट हेअरचा कलर चेंज करून आलो, थोडासा कमी केला, पण आता जो कलर झाला तो पाहिजे तसाच आला, एकदम भारी. आणि काय भारी वाटलं, लय जणांनी विचारलं मला का जिममध्ये पण कुठनं केला कुठनं केला आहे. सो मी एस के सलूनमधनं केला आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल म्हणजे डिटेलमध्ये, तर नक्की. आणि रील पण येणार आहे उद्या, तर बघायला विसरू नका. Sandy five three. तर काही Swarajला ना आम्ही ना काय केलं म्हणजे खुर्ची आणली जेवासाठी. आणि मागे फ्रीजचा बॉक्स येतो, तुम्हाला दिसत असेल, कारण का ना फ्रीज लावलाय. कधी तुम्ही काय नवीन वस्तू येते फ्रीज टी व्ही जे बॉक्समध्ये असतात ते, तर पाच सहा दिवस ना ते बॉक्स जपून ठेवायचे. टी व्ही जर खराब झाला, खराब असेल, फ्रीज खराब असेल तर रिटर्न जाण्यासाठी बॉक्स कंपल्सरी लागतो. त्यासाठी मी बॉक्स ठेवलाय, मग दोन चार दिवसांनी आम्ही तो रिटर्न देणार. ही आयडिया आमची. काय शरू शरू कशी वाटते तुला?
स्वरूची आलेली आहे मस्त चेअर. आता आम्ही असं चेअरवर बसणार, इथे टीव्ही बसणार आणि खाऊ खाणार. कसं खाऊ खाणार बाबू?
सो माझी बायकोने माझ्या डाएटसाठी ब्रेड आणलेले, ते बोलते चला तुम्हाला ब्रेड चहा देते. वाव पिल्लू, आता जरा मानीला बरं वाटतं आज थोडासा.
ब्रेड साधे सुद्धा ब्रेड नाही.
बरं वाटतंय खरंच.
माझ्या सकाळी ना सॉस घ्यायचो ना तरी पण त्रास व्हायचा.
माझा पोरगा मला डायरेक्ट बुडी बोलतो.
हे बघ गुड्डी घाण बघ कशी आणली पकडून, मग फेकून देतो. आ. हो नाक बघू तुझं नाक. मामा येतोय घरी.
काय नाही ते ब्रेड पण आहे.
जय आलता तर जय आता चहा पितोय.
भाता खा, भाता खा.
ए त्याला कुठे चहा बाबा, तो पागल आहे चहाला. ए, नको नको गलती करते रे, अरे गलती करेल तू, पागल आहे. आज एस के ना माझे व्हाईट कपडे हाताने धुतले आणि काय काढले, धुलाईमध्ये पण नव्हते गेले, मग निघले धुलाईमध्ये पाठवलेले. किती मध्ये तेव्हा साडेतीनशे गेलेले तीन चार कपड्यांचे. नको भारी टाकले. Thanks so much बच्चा, हाताने कपडे धुतले. आता आम्ही चाललो बड्डेला चिऊच्या. चला let's go.
भारी पडू.
असं भेटतात काय असं?
बर्थडे ना माझा.
लुक बद्दल काय म्हणणं आहे पण?
कसं वाटतंय?
तुम्ही काय बोललेलं सांगा?
काका?
पप्पा आता मला जिजूंना विचारावं लागेल. मला काहीतरी नवीन लुक पाहिजे.
कसं वाटतंय?
हा, ते आपला जायचं.
तुम्ही साईडने करा ना तुम्ही क- काका, साईडने कमी करा, कमी कमी.
हा?
भारी वाटतंय, कमी करा साईडने थोडीशी. अजून हे जा.
ती बोलली जाऊ नका अननसाचं.
नाही, एकदम तोंड भरवा इथं.
ते अण्णा ऐकलं.
म्हणून आम्ही घरी
छोटासा छोटासा.
आमचं एकच झालं.
आणि गाडी आयला बोलायला लागला.
मला वाटतं तुम्ही केक कापला असेल तुमचा.
नाही, आम्ही वाट बघत होतो, म्हणलं तुम्ही येताल दहा वाजेपर्यंत.
आमचा पण- आम्हाला आम्हाला वाटलं-
होतो. नऊ साडेनऊ पकडले थोडे, साडेनऊ दहा साडेनऊ पर्यंत म्हणलं जाऊ द्या.
आपला प्रोग्राम नाही होत ना का टायमावर.
हिला पण ड्रेस आणायला गेलतो.
तर चिवचा बर्थडे आता.
त्याला बरं
चिवला हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चिव सोबत आमचे एक फॅन्स आहे, म्हणजे कमेंट करत असतात नेहमी. पिऊ काय नाव होतं इसके?
कशाबद्दल?
पिऊ काहीतरी होतं ना काय त्यांना?
कोणाचं?
पिऊ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अच्छा हा, पिऊचा बर्थडे, ती बोलली मला विश करा.
हा, मग तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चिव सोबत चिव आणि पिऊ.
पिऊ आणि आमची चिऊ.
हा, पिऊ आणि चिव, वाढदिवसाच्या शुभेच्छा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chiu. जा खुशी. हॅपी बर्थडे बाबू.
इकडेच फोकस.
बाबू, दीदीला भरो, दीदीला केक भरो, दीदीला भरो, दीदीला केक भरो, केक तर भरो दीदीला.
तुमचं नाही.
आम्ही जाणार आहे
तुमचा
नाही जिजू मला देतील नंतर.
नाही, यांचा विषय नाही.
नाही, ते देतील ना नंतर मला.
यांचा विषय नाही.
थांबा तुम्ही.
हे कुठे?
मग आता किती?
अरे, गिफ्ट मागतात ते. अच्छा, गिफ्ट.
अरे शिव्या, शिव्या बोल ना.
जिजू, नंबर सांगा.
काय बोल?
थांबा, आमचा हिरो राहिला.
अरे, तुमचं तुम्ही बघा.
आता मी कुठे हात लावू नंतर? तोंड खोलू का हात लावू?
हा कर आणि एक हात तिथे लाव.
अरे बाबू यायला व्हायला की?
फोटो काढ ना, मोठं मोठं फोटो काढ का? फोटो काढ ना.
फोटो पण काढताय.
फोटो कोण काढतो?
जा तिकडे पुढे जा ते समोर.
खा खा चौकी खा.
त्यासाठीच तो गेलाय केक.
आता बसलो आम्ही पानपुरी खायला. तर बर्थडे पार्टी आमची संडेला आहे, पाताळ पानपुरी.
आणि दादा तुला काय चाललंय?
बाबू बघा तिकडे. आम्ही शुक्रवार ना मग सुक्कीच खायला फक्त रगडा आणि ना रगडा रगडा आणि फक्त शेव. शुक्रवार आमचा आणि बाकी यांची पूर्ण पानपुरी.
अण्णा कुठे अण्णा?
हे बघा शोरू, बघा शोरू. काय झाडाला पाणी टाक, पाणी टाक, हे पाणी टाक बाबू झाडाला. घे, हे घे, पाणी टाक, पकड. आई सरू बघा सकाळी सकाळी उठला आणि झाडाला पाणी टाकतोय, कारण का ना झाडांना पाणी टाकून घेऊया पहिले आपण. झाडं एवढे लावले, इकडचे झाडं नव्हते बघितले तुम्ही, इकडे पण झाडं आहे. हा आहे किचन, किचनमध्ये पण एवढे झाड आहे. आणि आता जाऊया आपण हॉलमध्ये पाणी टाकायला. चला भाऊ.
झाडांना पाणी टाकतात.
भारी ना पण टाका चांगला आम्ही बघा, एक एक नवीन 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 अँटिक वस्तू आहे.
हम्म, जास्त नका टाकू.
जास्त टाकलं का माहिती का, थोडं थोडं टाकतो.
हा बस. ते थोडस लिकेज कुठून तरी, असं ते खाली पाणी नाही टपकत.
हे ना काहीतरी लपडा आहे ना.
हा
हा उलटा लावला सगळ्या नाही का?
बास झालं.
हा बस झालं, चला बंद ना.
सोरो तर खेळतोय म्हणून इकडे लादी पुसून घेतली सगळी.
आणि आज काय आपण का बघायला चाललोय सांग? नाही तर पसारा खूप जास्त होते ना, तर वॉर्डरोब बघूया बोलू.
आज आम्ही
सेकंड हँड आता भुशाचा नाही तर लाकडाचा काही कुठे स्वस्त भेटेल ना.
पूर्ण काळी दिसत अशी.
मध्ये एसी मध्ये सध्या तुम्ही एक महिना अवॉइड करा, कारण हे वातावरण जो आहे ना संपूर्ण गार होत चाललं आहे, तो त्रास देईल तुम्हाला.
हा
एसी अवॉइडच करा. बाकी काय करायचं ते आणि या मॅडम,
तर आता बसलेत.
काय होतं तुम्हाला?
मला
सोरू डॅडूला काय आलं बाबू?
ठीक आहे, राईट, चला स्टार्ट.
सरू डॅडूला काय आलं बाबू?
साहेब काय
काय चालू आहे?
शिंदे साहेब काय म्हणताय?
तुला पण हेच केलं ना वाटतं मध्ये गुडघ्याला?
मॅडमला पाय फोल्ड करते तुम्हाला मग या.
गुडघ्याला हा हेच लावायचं.
जिथे दुखतोय तिकडे लावलाय, बरोबर आहे. अजून सेट करायचं तुम्हाला? सांगा मला. ओके,
सर्व पूर्ण घाबरलाय बघतोय.
आता.
आईने आपण आता लावलेलं आहे. काय आहे
ऍक्शन
ट्रॅक्शन म्हणजे बॅक बिक दुखते, म्हणजे मान दुखते का
गॅप आहे.
गॅपमुळे? मला पण ट्रॅक्शन लावलं होतं, पण आपले ट्रॅक्शन सारखे म्हणजे ट्रॅक्शन लागायचं चक्कर बिक्कर येते उठल्यावर ना, आपल्याला तसं काहीच नाही. आपला अचानक दुखायला लागलं ना, म्हणजे असा झटका लागला आणि दुखायला लागली बॅक पूर्ण, मान बॅक. पाळणे आलेले आहे.
तीन दिवसांनी जत्रा आहे आपल्या कल्याणमध्ये.
की तू कधी पाळण्यात बसली का? ऐक ना, एक दिवशी मी आणि दीदी ना पाळण्यात बसलेलो, कोणत्या माहिती का, तो एक नवीन पाळणा आला, उलटा सुलटा होतो. मी आणि माझी ताई होती, वनिता ताई. आई शपथ अशी हालत बेकार झाली ना, आणि मोबाईल हातात घेऊन मोठा शाणा बनलेलो, काय ना होणार ना आईला हो, असा आपला मोबाईल सुलटा हुआ.
ते माहिती पाय वगैरे वरती आणि डोकं खाली.
हा लय डेंजर विचार वनिता ताईला.
आणि ह्या साईडला पण आहे बघा ना, दोन्ही साईडला
आमच्या वनिता ताईला लय म्हणजे पाळण्यामध्ये ना बसायला आवडायचा तेव्हा, तर लय बेकार सीन होता. आणि येऊया म्हणून दुर्गाडे सर्वजण फॅमिली. तर आता इकडे मोठी आमची देवी आहे, तर इकडे मस्त पाया पडूया. आणि नऊ या टायमाला इतके तर नऊ दिवस नऊ कलरचे कपडे चेंज करेलच, म्हणजे करेल, मी पण करेल ना. इसके गरबा घालेल ना. चलो बोल काय बोलत होती तू? हो इथे पाय नाही वर्षी.
तेच बोलत होते, दोन्ही साईडला यात्रा आता गेली पुढे.
हो पाय नाही बाबू, तू बसेल पाळण्यात? सुरू आईस्क्रीम पाहतो, तुला बरं नव्हतं रे बाबू, दे चल दे, नको खाऊ चल दे. नाकाला बघ किती लागले, नाक बघायचा, नाक लाल केलंय बजरंग बली आमचा.
पप्पी दे आईस्क्रीम दे मला दे.